ओके, तर मित्रांनो, मी फायनली पोचलो आहे सोसायटीत आमच्या. साडेतीन वाजलेत. कडक ऊन कडक ऊन लय मळमळत आहे, लई त्रास होतो आहे. इथे बिल्डिंगचं काम चालू आहे आमच्या सोसायटीतलं. ओके, तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवलं मगाशी मी घरात आलतो. मी घरातून आंघोळ झाली, सायकलवर आहे सध्या. मी चाललो आहे जरा मानवसोबत, त्याची पुस्तकं राहिली शाळेत. तो बोललो, येतोस का माझ्यासोबत, पुस्तकं आणायची आहेत. त्याला बोललो चल. तर मित्रांनो, आता आमच्या शाळेच्या म्हणजे मुख्याध्यापकच होते. तर बघा आमची शाळा कशी आहे आतमधून. इथं माझी सायकल उभी आहे आणि ही आमच्या शाळेतली सगळ्यात छोटी बस, तीन. बघा मित्रांनो, आम्ही असे येतो शाळेत. आमची शाळा बघा मित्रांनो आतमधून कशी आहे. महाराष्ट्राचा नकाशा. आत आलं की इथे योगी अरविंद त्यांचा पुतळा, सरस्वती मातेचे फोटो. हे दोन फिश टँक फुल भरलेले होते. हे दोन फिश टँक फुल भरलेले होते आमचे. पण ह्यातले मासे मेले काय कारणास्तव. तिथं माझे पॉन्ड आहे. आणि उद्या ramnavami असल्या कारणास, म्हणजे जो पण सण असतो त्या सणाचा आम्ही इथं चित्र काढतो, म्हणजे याला फल फलक लेखन बोलतात. आणि हे मेन, सगळ्यात मेन योगेश अरविंद गुरुकुल, शालांत परीक्षेतून गुरुकुलातील प्रथम आलेले मार्गीकरण. तुम्ही फक्त एकदा पर्सेंटेजवर फोकस करा. ते पहिले सोडून द्या, सेवन्टी फाय तेव्हाचं मार्क पण बघा किती होते, सातशे साडेसातशे होते. नंतर जो स्कोअर वाढत गेला, ninety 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 three ninety ninety four ninety three ninety three ninety three seven eighty seven ninety ninety one ninety one ninety one ninety six ninety six ninety six ninety three ninety seven. आत्तापर्यंतचा हायेस्ट नाईंटी सेवन, दोन हजार बावीस तेवीस. अक्षिता निनाद समर्थ. आणि इथं हा पण एक पॉइंट आहे बघा, ह्याच्यामध्ये छोटे छोटे गप्पी मासे आहेत. आणि शिड्यांवर जरा असं वर यायचं. मग मग इथं आलं की लागतो आमचा मेन हॉल.
नो, हे बघा, हे स्टाफ रूम आहे आमच्या इथला. हा आमचा वर्ग.
बोलले नाही
इथून हा बघा, हा पाचवीचा आहे, तिथून पुढे सगळे पहिली ते चौथी,
आपल्यासून जवळ खतम झाली जवळ.
तो सहावी सातवी, हा दहावीचा वर्ग, इथं आठवी चुकून हा दहावीचा वर्ग आहे आमचा. थांबा तुम्हाला दाखवतो. कसले ते, काय ते, हे काय, हे काय शिकवलंय बाबा? थांबा जरा बाबा, समजून घेऊ दे काय शिकवलंय. The book, a by a little bite about the book. वा बघा, हा असा आमचा वर्ग आहे. ते शेवटचे दोन बेंच मुलींचे आहेत, ते सोडून द्या. इथं मानव आणि अथर्व बसतो, तिथं मी आणि भूषण, पाठी वेदांत आणि आरव किंवा वेदांत आणि हार्दिक, पाठी योगेश बसतो, इथं आरव बसतो, इथं सागर, आयुष आणि आर्यन बसतात. आणि तिकडं आमच्या वर्गातल्या सगळ्या मुली. आणि तुमच्या भावाचा डेस्क इथं बघा, आम्हाला असे डेस्क दिलेत ना, लॉकर म्हणजे. तर चोवीस नंबरचा लॉकर माझा आहे, बर्थ डेट. बघा आम्ही अभ्यास बघा किती करतो, सगळी वह्या पुस्तकं इथे ठेवतो ना, आम्ही अभ्यास करतो.
हो.
हा असा काही आमचा वर्ग आहे. तुम्हाला आता जुना वर्ग दाखवतो, थांबा. आमचा आमचा जुना वर्ग, ह्याची तर वेगळेच हालचाल आहेत बाबा. गाणं. हा आमचा जुना वर्ग बघा, तिथे ए सी पण होती आम्हाला. हा जरा स्वच्छ नाही वाटत आहे
हा ना.
नाही, कारण की जेव्हा आम्ही होतो तेव्हा हा एवढा स्वच्छ नसायचा. हा एरिया पण मोठा वाटतोय जरा आता खालचा.
हम्म.
आपण वर्ग सोडला की वर्ग तो मोठा होत जातो का?
नाही रे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे मोठं वाटतंय जरा.
आतमध्ये सर्व असेल ना आपल्या.
तक गिर चुका है। ये दो हज़ार चौबीस में बोइंग जहाज के साथ हुए हादसात की एक लिस्ट है। इसमें साफ साफ देखा जा सकता है कि सिर्फ दो हज़ार चौबीस जनवरी में ही बोइंग के पांच जहाज छोटे बड़े हादसात की लपेट में आए हैं। इंडस्ट्री एक्सपर्ट्स का मानना है कि बोइंग।
ओके, तर मित्रांनो आता वाजले आहेत किती, साडेदहा झाले. जेवण वगैरे सगळं झालं आहे आमचं. आणि आज फायनली फायनली म्हणजे दोन वर्षानंतर माझा आज एम एस I टीचा पेपर कंप्लीट झाला. दोन वर्षां म्हणजे दोन वर्षामध्ये त्यावेळी दोन वर्ष लागले, कारण की आमच्या शाळेत वेगळे वेगळे उपक्रम असतात, त्यामुळे ते सेशन करायला वेळ भेटत नाही, त्यामुळे राहून जातं आमचे सेशन वगैरे राहिलेले. ते सेशन पूर्ण झाले फायनली, चाळीस कंप्लीट केल्यानंतर आमचं आज पेपर लागला. पास झालो आहे मी पेपरामध्ये, आता काय टेन्शन नाही. कॉलेजला गेलं की फक्त कॉलेज करायचं, ते एम एस सी टेन्शन राहणारच नाही म्हणजे मला. हे एक चांगलं आहे. आणि आज मी टेनिसचा बॉल घेतला खेळण्यासाठी खास, कारण की आता मला मी जरा बॉलिंगची खूप प्रॅक्टिस करतो. मी बॉलिंगवर माझ्या फोकस करतो, फोकस. आणि असं I P L पण चालू आहे ना, म्हणून जरा मला पण I P L खेळायचं आहे, म्हणून तुमचा भाऊ I P L खेळणार नाही म्हणून तो प्रॅक्टिस करतोय मी, प्रॅक्टिस. ती येते ना टेनिसची प्रीमियर लीग, ती खेळणार मी पहिली, मग I P L खेळणार. बघितलं टॅलेंट. तर आज काय नाही, आज पेपरमध्ये पास झालं, त्याचा खूप आनंद आहे. पण आज शाळेत शिकवलेलं माझं बुडलं, ते मग उद्या उद्या आमची सुट्टी आहे ramnavami ची, परवा मी सगळं समजून घेईन. आणि काही नाही, बस एवढंच. पेपरात पास झालं ही आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची होती, ती तुम्हाला सांगितले मी. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye. एक राहिलं दूध प्यायचं असतं रात्रीचं, पण दिव उन्हाळ्यात जास्त पण प्यायचं नसतं, आता एक प्रॉब्लेम होतो, तो तुम्हाला मी उद्या सांगेन. उन्हाळ्यात जास्त दूध पिल्याने काय प्रॉब्लेम होतो तो आज नको बोलायला, पण दूध पिलं पाहिजे. किमान एक ग्लास पेक्षा दिवसातून एक ग्लास तरी पिलं ना खूप असतं, पण अति करायचं नाही कधीच. तुम्ही पण हे प्यायला.